नागपंचमी श्रावण महिन्यातील आपला पहिला सण. हा सण आला की पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, चल ग सये वारुळाला वारुळाला अशा गाण्याच्या ओळी ओठावर येतात. नागपंचमी हा सण आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी अनेक ठिकाणी जत्रा देखील भरते. या दिवशी अनेक रीतीभाती पाळल्या जातात. या दिवशी घराबाहेर सुंदर अशी रांगोळी काढतात, उपवास ठेवला जातो. आपल्या देवाऱ्याजवळ नागाचं चित्र किंवा नागाची छोटी मूर्ती ठेवतात. त्यावर हळद, कुंकू, अक्षता वाहतात. त्याची मनोभावे पूजा करतात. भक्तिभावाने नागपंचमीच्या कथा वाचतात. काही ठिकाणी नागाची पूजा करतात आणि नागदेवतेला कच्चं दूध, दुर्वा, फुले आणि लाया अर्पण करतात. असं केल्याने नागदेवता प्रसन्न होते आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात. आपल्याला कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि आपलं कुटुंब सापाच्या भीतीपासून मुक्त होतं. स्त्रियांनी नागाला भाऊ म्हणून त्याची पूजा केल्याने त्यांच्या भावाचं आयुष्य वाढतं. तसंच आपल्या कुंडलीत जर सर्पदोष असेल तर तोही दूर होतो. नागाची पूजा केल्याने भगवान शंकर देखील आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी घरात पुरणाचे दिंड, खीर आणि पातोड्या केल्या जातात आणि नागदेवतेला नैवेद्य दिला जातो. नागपंचमीला महिला झिम्मा, फुगडी, पिंगा असे पारंपरिक खेळ खेळतात. झाडाला झोके बांधून पंचमीची गाणी म्हणतात. हौसेने हातावर मेहंदीसुद्धा काढतात. या सणाच्या निमित्ताने आपल्या सासरी गेलेल्या बहिणीला माहेरी घेऊन जाण्यासाठी भाऊ येतो अशी देखील परंपरा आहे. नागपंचमीला काही गोष्टी पाळाव्यात असं म्हटलं जातं. या दिवशी स्वयंपाकघरात काहीही चिरू किंवा कापू नये, तळू किंवा भाजू नये. ही कामे आदल्या दिवशीच करून ठेवावीत. शिवणकामाशी संबंधित कोणतेही काम करू नये. शेतात खोदकाम करू नये. झाडे तोडू नये. लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवू नये किंवा लोखंडी भांड्यात अन्न खाऊ नये. मी आज जी माहिती सांगितली ती सर्व माहिती परंपरा आणि लोकश्रद्धेवर आधारित आहे. तर आपण सगळे हा नागपंचमीचा सण अतिशय उत्साहात साजरा करूया. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.